हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस बुधवारी त्रिपुरारी पौर्णिमा आहे. त्रिपुरारी पौर्णिमेला आपल्याला वातींची सेवा करायची आहे. तर ती सेवा म्हणजे किती वातींची करायची आहे, कोणत्या वेळेला त्या वाती लावायच्या आहे आणि कोणती आपल्याला त्या दिवशी सेवा करायची आहे, याबद्दलच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. आणि त्रिपुरारी पौर्णिमा का साजरी केली जाते, या वाती का लावल्या जातात आणि त्रिपुरारी पौर्णिमेचं महत्त्व काय आहे या दिवशी, तर याबद्दल आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे काय, तर या दिवशी त्रिपुरासूर नावाचा एक राक्षस होता. त्या राक्षसाचा या दिवशी भगवान शंकरांनी वध केला होता. तर यामुळे या दिवसाला त्रिपुरारी असं नाव पडलं, म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा याला म्हटलं जातं. तर यामुळे हा दिवस खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. यामुळे याला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. आणि या दिवशी आणि कार्तिक महिन्यात त्रिपुरारी पौर्णिमा येते, म्हणून या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं गेलं आहे. तर या दिवशी आपल्याला वातींची सेवा करायची आहे. आपल्याला या दिवशी भगवान शंकरांची सेवा करायची आहे. चातुर्मासात भगवान विष्णू हे निद्रावस्थेत जातात आणि त्यानंतर प्रबोधिनी एकादशीला ते जागे होत असतात निद्रावस्थेतून. तर या दिवशी या दोघांची भेट होते, भगवान शंकरांची आणि भगवान विष्णूंची hrihar bhet असते, म्हणून या दिवसाला खूप महत्त्व दिले गेले आहे. तर या दिवशी आपल्याला वातींची सेवा करायची आहे, परंतु एक काळजी सगळ्यांनी घ्यायची, या दिवशी मांसाहार कोणी करायचा नाही. आता जे पौर्णिमेचं सत्यनारायण करतात तर ते मांसाहार तर करतच नाही घरात किंवा बाहेरही खात नाही, परंतु जे व्रत करत नसतील या दिवशी पौर्णिमेचं, बरेच लोक म्हणजे पौर्णिमेचं व्रत करत नाही म्हणून आम्ही मांसाहार करतो, तरीसुद्धा तुम्ही व्रत करत नसणार, तुम्ही सेवा नाही केली तरीसुद्धा तुम्हाला मांसाहार करायचा नाही आहे. आपण अशा दिवशी मांसाहार करतो आणि आपल्याला दोष लागत असतात, म्हणून या दिवशी कोणी मांसाहार करू नये. तर या दिवशी आपल्याला वातींची सेवा करायची आहे. तर या वाती आपल्याला का लावायच्या आहेत की आपल्या घरात जी काही म्हणजे वर्षभरात, कारण ही जी सेवा आहे ही आपल्याला वर्षातून एकदाच करायची असते. म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा दर महिन्याला येत नाही, दर महिन्याला पौर्णिमा येत असते आणि पौर्णिमा ही महत्त्वाची असते, परंतु त्रिपुरारी पौर्णिमा ही फक्त वर्षातून एकदाच येत असते. तर या दिवशी आपल्याला या वाती लावायच्या असतात. का लावायच्या असतात की या वाती लावल्याने काय होतं की आपल्या घरातली नकारात्मकता निघून जाते आणि आपल्या आयुष्यात जे काही दोष आहेत ते दोष निघून जातात. आपल्यामध्ये बरेच वाईट दोष असतात, बरेच वाईट गुण असतात बघा आपल्यामध्ये.
तर ते जे वाईट दोष आहेत ते निघून जातात आणि आपल्यामध्ये चांगले गुण येतात, चांगल्या गोष्टी आपल्यामध्ये येतात. तर आता या वाती तुम्हाला कधी लावायच्या आहेत? या वाती तुम्ही सकाळी लावू शकता किंवा सायंकाळी लावू शकता. ही या वाती महिला किंवा पुरुष कोणी लावू शकतं. घरातल्या एका व्यक्तीने वाती लावायची आहे. आता तुम्हाला किती वाती घ्यायच्या आहेत? सातशे पन्नास वाती घ्यायच्या आणि त्या पण फुलवाती. आता सातशे पन्नास वाती तुम्ही घरच्या घरी बनवू शकता आणि ज्या रेडीमेड येतात तुपाच्या बनवलेल्या त्या घ्यायच्या नाही, आपल्या ज्या साध्या कापसाच्या असतात त्याच वाती तुम्हाला घ्यायच्या आहेत. तरी बघा, त्या वाती घ्यायच्या, अशा साध्या वाती तुम्हाला घ्यायच्या आहेत. अशा वाती घ्यायच्या, साध्या कॉटनच्या वाती घ्यायच्या आणि त्या वाती तुम्हाला तुपात भिजवायच्या आहेत. सातशे पन्नास वाती घ्यायच्या आणि तुपात भिजवायच्या. आणि तूप घेताना शुद्ध गाईचं तूपच घ्यायचं आहे, दुसरं तूप घ्यायचं नाही किंवा तेलही घ्यायचं नाही. तुपात छान त्यांना भिजवायचे आहेत आणि भिजवल्यानंतर त्या तुम्हाला लावायच्या आहेत. आता सगळ्यात आधी म्हणजे आता तुम्ही घरी एवढ्या वाती, आता सातशे पन्नास वाती बनवायला खूप वेळ लागतो, तेवढा वेळ आपल्याकडे नसतो, बऱ्याच जणांना वेळ मिळत नाही. तर तुम्ही म्हणजे जिथे धार्मिक दुकान असतं बघा, म्हणजे धार्मिक वस्तू जिथे मिळतात तिथे तुम्हाला या वाती, वाती मिळून जातील. तिथे सांगायचं की tripurvati द्या आम्हाला, तर त्यांच्याकडे सातशे पन्नास वातींचा बंच असतो. आता काही ठिकाणी सातशे पन्नास वाती लावल्या जातात आणि काही शहरांमध्ये दोनशे पन्नास वाती लावल्या जातात. पण आपण जर केंद्रानुसार बघितलं म्हणजे आपण स्वामी समर्थ केंद्रानुसार करतो. आता मी जे आहे ते स्वामी समर्थ केंद्रानुसार करत असते, तर स्वामींच्या केंद्रात सातशे पन्नास वाती लावल्या जातात. तर त्यामुळे मी सातशे पन्नास वातीच लावते, म्हणून मी तुम्हाला सातशे पन्नास वाती सांगते. तर तिथे तुम्हाला सातशे पन्नास, तर तुम्हाला tripurvati मागायची आहेत. आता ते देत असताना दोनशे पन्नास पण देतील, त्यांना विचारून घ्यायचं की किती वाती आहेत. आता तुमच्याकडे जर दोनशे पन्नास वाती लावल्या जात असेल तुम्हाला दोनशे पन्नास मिळणार आहे. तर काय करायचं, तीन बंच घ्यायचे, दोनशे पन्नासचे तीन बंच घ्यायचे, म्हणजे तुमचे सातशे पन्नास वाती होणार आहेत. तसं सुद्धा तुम्ही करू शकता. सातशे पन्नास मिळाले, सातशे पन्नास मिळाले तर सातशे पन्नास घ्या. आता हे तीन बंच घेतले, त्यानंतर त्यांना एकत्र करायचं आणि त्या तुपात भिजवायच्या. तुपात छान भिजवायच्या, कंजूसपणा करायचा नाही. जास्त तूप घ्यायचं म्हणजे ते जास्त वेळ प्रज्वलित व्हायला पाहिजे. आता या वाती घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. एखाद्या मंदिरात गेल्यानंतर तिथे तर तुम्हाला वाती लावायच्या आहेत. आणि जे नाशिकला राहत असेल त्यांनी जर त्र्यंबकेश्वरला जाऊन लावलं तर अतिशय उत्तम. आता मी नाशिकला होती तेव्हा मी सुद्धा लावत होती, पण आता मला तसं करता येणार नाही, आता मला मंदिरातच जाऊन लावावं लागेल. तर महादेवाचं तुमच्या घराजवळ जे मंदिर असेल त्या मंदिरात जाऊन तुम्हाला या वाती लावायच्या आहेत. सगळ्या वाती एकत्र पेटवायच्या आणि पेटवल्यानंतर तुम्हाला तिथे बसून ओम नमः शिवाय या मंत्राचा जोपर्यंत त्या पेटत आहे तोपर्यंत तुम्हाला जप करायचा आहे. किंवा तुम्ही शिवस्तुती याचं पठण करू शकता, शिवमहिमा स्तोत्र याचं सुद्धा तुम्ही पठण करू शकता. तर अशी तुम्हाला महादेवांजवळ बसून सेवा करायची आहे आणि महादेवांना प्रार्थना करायची की तुमच्या घरातले जे दुःख संकट आहे, तुम्हाला पितृदोष असेल किंवा तुमच्या घरात कोणाला आजारपण असेल तर ते घेऊन जा, असं महादेवांना प्रार्थना करायची आणि त्या वातींची सेवा तुम्हाला करायची आहे.
तर अशी साधी सोपी सेवा आपल्याला करायची आहे. केंद्रात जे जातात त्यांना माहिती आहे, दरवर्षी बरेच जण सेवा करत असतात, पण ज्यांना माहिती नाही त्यांना मी ही सेवा सांगते. तुम्ही सेवा करून बघा, वर्षातनं फक्त एकदाच आपल्याला वातींची सेवा करायची असते. जर महिलांचे पिरियड्स वगैरे आले तर तुमच्या मिस्टरांना सांगा किंवा तुमच्या सासूबाई असतील घरात, घरातल्या एका व्यक्तीने लावल्या तरीसुद्धा चालेल, परंतु या वाती लावल्याच जायला पाहिजे. वर्षातनं फक्त आपल्याला एकच संधी असते वाती लावायची. तर या वाती तुम्ही नक्की लावा. खूप म्हणजे अतिशय प्रभावशाली सेवा आहे. तुम्हाला जसा वेळ मिळेल सकाळी सायंकाळी तशा पद्धतीने तुम्ही या वाती लावू शकता. तर अशी आपल्याला साधी सोपी सातशे पन्नास वातींची सेवा करायची आहे. खूप प्रभावशाली आहे. जेव्हा तुम्ही सेवा करणार तेव्हाच तुम्हाला कळेल. म्हणजे जेव्हा आपण अशा विशेष दिवशी सेवा करतो तर त्याचं फळ आपल्याला मिळतच असतं, परंतु आपण त्या सेवा करायलाच कंटाळा करतो. तर ही सेवा नक्की करा आणि या सेवेचा तुम्हाला काय अनुभव येतो, अनुभव नक्कीच येणार आहे तुम्हाला. कारण मी स्वतः ही सेवा दरवर्षी करते म्हणून मी तुम्हाला सांगते. मला याचे खूप छान अनुभव आलेत आणि जे करत असेल त्यांना सुद्धा अनुभव असेल. तर तुम्ही या वाती कोण कोण लावणार त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला काय अनुभव येतो ते सुद्धा मला नक्की सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपला Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.